नमस्कार मित्रांनो, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की तुम्ही तुमच्या मोबाईलचा यूज करून फोटो साईज कशी कमी करू शकता. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये chrome नावाचे ॲप दिसेल, तुम्हाला ह्या ॲपला ओपन करायचे आहे. हे ॲप ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे सर्च करायचे आहे pi 7 image compress. आपल्याला इथे pi 7 image compress हे सर्च करायचे आहे. आता इथे बघू शकता मी इथे हे सर्च करतो pi 7 image compressor. हे सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. आता तुम्हाला इथे pi 7 image tool compress image तुम्हाला इथे क्लिक करायचे आहे. इथे क्लिक केल्यानंतर ज्या पण तुम्हाला फोटो साईज कमी करायची आहे त्या फोटोला इथे सिलेक्ट इमेजवरती क्लिक करायचे आहे आणि इथे जर मीडिया दाखवलं तर मीडियाला सिलेक्ट करायचे आहे आणि तुमच्या मोबाईलची गॅलरी ओपन होईल. जर तुम्हाला हा फोटो इथे दिसत नसेल तर इथे थ्री डॉटवरती क्लिक करायचे आहे आणि ब्राउजवरती क्लिक करायचे आहे. इथे तुम्हाला तुमच्या मोबाईलमधले सर्व फोटो दिसतील. आता तुम्हाला त्या फोटोला सिलेक्ट करायचे आहे. त्या फोटोला सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला ह्या फोटो साईज किती हवी आहे, 50 KB, 100 KB किंवा 20 KB, तुम्हाला जी पण हवी आहे ती इथे टाकायची आहे. ती टाकल्यानंतर तुम्हाला इथे compress या बटनावर क्लिक करायचे आहे. compress या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता आपल्यासमोर असा इंटरफेस आलेला आहे. आता तुम्हाला थोडं खाली स्क्रोल करायचे आहे आणि इथे डाउनलोड या बटनावर क्लिक करायचे आहे. आता ही ॲड आलेली आहे तर ह्याला क्लोज करायचे आहे. हिला क्लोज केल्यानंतर तुम्ही बघू शकता आपला फोटो ऑटोमॅटिक डाउनलोड झालेला आहे. बघू शकता हा फोटो इथे 58 KB मध्ये डाउनलोड झालेला आहे. चला मी तुम्हाला हा फोटो ओपन करून दाखवतो. तुम्ही बघू शकता आपला फोटो इथे 4 MB चा होता तर 58 KB मध्ये झालेला आहे. हा फोटो तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या फाईल मॅनेजर किंवा गॅलरीमध्ये डायरेक्ट दिसेल. जर तुम्हाला या व्हिडिओतून मदत झाली असेल तर प्लीज मित्रा चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणे बिलकुल फ्री आहे.